नर्मदे हर. बघा जे ना आपण आहे ना मोगली गाव पास करून आलो ना, आल्याच्या नंतर हे बघा हे परिक्रमा पण आहे ना, तुम्ही हा जो झेंडा दिसतोय ना समोर तुम्हाला, हे बघा हा एक झेंडा आणि जो एरो दिसेल ना ह्याप्रमाणेच तुम्ही चाला, कारण आहे ना तुमच्या जवळजवळ 1.5 ते 2 किलोमीटर वाचत असतं, असं चाला. कारण जास्त शॉर्टकट असल्यामुळं आहे ना, परिक्रमा शॉर्टकटमुळं आहे ना तुम्ही रोड मार्गे न जाता थोडासा आपला कच्चा रोड घ्या, कारण आता आहे ना रोड चांगले आहेत, काही प्रॉब्लेम नाही आहे. चढ उतार असं आहे ना हे नाही, शॉर्टकटला आहे ना रस्ते चांगले आहेत. शॉर्टकट जे आहे ना ते रोडला रस्ते चांगले, जिथं अडचण असेल ना तिथं जाऊ नका, पण रोड चांगले आहेत, काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यामुळं शॉर्टकट मारत चला, म्हणजे आपल्याला लवकर पुढचा आपल्याला जो आश्रम येईल ना तो कवर करता येईल. असं रोड मार्ग आहे ना, म्हणजे फक्त चालू नका, फक्त काय बघा हे आपलं जे एरो आणि पताका याच्यावर लक्ष ठेवा. दिसतात जिथं झेंडा दिसेल ना आपल्याला तिथे लक्ष द्यायचं, आपल्याला कुठंतरी शॉर्टकट आहे तिथे उभं राहून चेक करायचं. नर्मदे हर, नर्मदे हर. ते हर बघा मोगली गाव पास करून पुढं आल्याच्या नंतर इथं पण एक आश्रम आहे, नर्मदा ज्ञानपीठ. आणि हे एवढं मोठं, हे पण मोठं आश्रम आहे, सगळ्यात मोठा आश्रम आहे. इथे पण आपल्याला रात्रीची भोजन व्यवस्था सर्व काय रात्रीचे फक्त. आणि तर मी पुढच्या मार्गाला निघालो. हे हर, हे बघा मोगली बाबा पास करून आलो ना तुम्हाला आहे ना 4 किलोमीटर अंतरावरती एक जिओचा टावर पण मिळेल आणि त्याच्यावर आश्रम आहे पण आहे. आणि इथून एक शॉर्टकट आहे परत. आणि इथे एक बांबू जे आहे ना अशीच हे लावतात, एक नंबर आहे. प्रत्येक ठिकाणी बांबूचे पाहिले, घराच्या बाजूला इकडे भरपूर बांबूची शेती आहे, भरपूर बांबू बांधांच्या कडेला आहे ना बांबू लावतात, जेणेकरून बांध पण आहे ना हे होत नाही, म्हणजे आपलं काय बोलतात ते कचरा आतमध्ये येत नाही. इथून शॉर्टकट दिसतो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा इथून, हा बघा इथून एक शॉर्टकट आहे. नर्मदा परिक्रमा, महा नर्मदा परिक्रमा पाटी आहे बघा लिहिलेली, हापशाच्या बाजूला आहे, हापसा आहे तिथे आहे ना एक आपलं गुलमोहराचे झाड आहे, तिथं पाटी आहे. शॉर्टकट आहे. असं आल्याच्या नंतर सरळ यायचं फक्त टावरपासून. तो याच्यावरती पण ॲरो आहे, इथं पण लिहिले महानर्मदा, एक व्हाईट कलरचा झेंडा आहे, सरळ चालायचं. नर्मदे हर, नर्मदे हर. एकटा जे बघा, कोणच नाही. हे हर, हे बघा, असं आहे ना, पताका असतात <clears throat> आणि हा थोडा शॉर्टकट आहे, तर डायरेक्ट शॉर्टकट आहे. हे बघा, हे शूलपाणी जंगल आहे हे असे. तर मी ह्या शॉर्टकटने चाललो आहे. आता दोन शॉर्टकट मारलेत, एकटाच आहे, बाकी कोण नाही. हे बघा, तर ऊन पण एवढं जबरदस्त आहे. हे बघा, इथे बघा, हे जंगल आहे, शूलपाणी जंगलात आहे. जंगलामध्ये जे अजून मला वाटतं 2 दिवस लागतील, तोपर्यंत जंगल काय पास होणार नाही. त्याच्यानंतर रोड लागेल चांगला. रोड आहे पण चढ उतार चढ उतार चढ उतार, त्याच्यामुळे जरा कठीण राहतं चालण्यासाठी उन्हामध्ये. तर मी निघालो आहे उन्हातच, कारण मला पुढं कवर करायचं आहे. असा शॉर्टकट आहे, खालून गाड्यांचा आवाज येतो आहे, म्हणजे यात किती लांब शॉर्टकट आहे काय समजत नाही, पण आहे शॉर्टकट. हा बघा, आणि परिक्रमा ही आहे ना 3500 किलोमीटरची परिक्रमा आहे. आता लई चालल्याच्या नंतर आहे ना हातपाय दुखतात, पण मी आता कमी चालतो. आणि बघा ना, बांबूची पूर्ण, तुम्हाला नाही म्हणलं का, फुल बांबूची झाडं आहे तिकडे, फुल बांबू भरपूर आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
दिलीप महाराज यांच्या इथे एक आश्रम आहे, पनाईशोर. पनाईशोरमध्ये आश्रम आहे, पिंपळखुटा तालुका.
आणि पोस्ट पिंपळखुटा.
हां.
गावाचं नाव आहे खडजबार.
खोडजबार, खोडज.
तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार.
नंदुरबार.
सातपुड़ा पर्वत के बीच में. यहाँ से 16-17 किलोमीटर पे नर्मदा मैया है.
हाँ.
यहाँ से 35 किलोमीटर तापी मैया है.
तापी मैया.
दोनों का बीच में ये शिवलिंग है.
हाँ, दोनों का बीच में का ये शिवलिंग है.
हाँ.
ये देखिए, शिवलिंग है. और मेरे को अभी जाने का मोरक्का 3 किलोमीटर, पिंपळखुटा 8 किलोमीटर.
नहीं, मोकस 8 किलोमीटर, पिंपळखुटा 3 किलोमीटर.
हाँ, मोकस 8, पिंपळखुटा 3 किलोमीटर आणि मोकस 8 किलोमीटर. कुलदीप पवार कुलकर्णी 20 किलोमीटर.
हाँ.
वो आश्रम है यहाँ से, इनका जो आश्रम है ना, यहाँ से इतना डिस्टेंस है. ये जो आश्रम है ना इनका, इनके आश्रम से, बाबा के आश्रम से इनका इतना 3 किलोमीटर अंतर पे है ये आश्रम है. इधर रात को रहने की व्यवस्था है?
हाँ, रात को रहने का भी व्यवस्था होती है.
रात को भी इनके पास रहने का व्यवस्था है.
हाँ.
सब कुछ है, कोई दिक्कत नहीं है. खाने का, सुबह का नाश्ता भी है, ते सब कुछ है. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, तर आहे ना, आता मी मोरक्का पिंपळखुट्याला चाललो आहे. पिंपळखुट्टानंतर मोरक्का, पिंपळखुटा मोरक्का, कुलदीप कुलकर्णी यांचे आश्रम, म्हणजे 3 आश्रम आहेत 20 किलोमीटरमध्ये. आता वाजलेत 1:30 वाजेपासून 20 किलोमीटर. बघूया किती किलोमीटर चालतो आहे ते. हे सर्व हे शुलपाणी जंगल आहे. हे जंगलामध्ये हे आदिवासी लोक बघा हे जनावरं वगैरे चारत असतात. हे बघा हे नर्मदे नर्मदे. अरे बघा हा शॉर्टकट मारून आलो आहे ना बिजली गव्हाण, बिजली गव्हाण, बिजली गव्हाणवरून जर आलो ना तर वापस असा रोड लागतो तुम्हाला. तर बघा, तर आपल्याला परत वापस एक शॉर्टकट आहे बिजली गव्हाणवरून आल्याच्यानंतर पिंपळखुटा, पिंपळखुट्याला जायला हा रोड आहे. त्या रोडवरून तुम्हाला परत एक ॲरो दिसणार. हा इथे ॲरो लावलेले आहे आणि व्हाईट. इथून परत एक शॉर्टकट आहे. म्हणजे हे बघा, ह्या इथून एक शॉर्टकट आहे पिंपळखुट्यापर्यंतच्या शॉर्टकट आहे. नंतर आहे ना मोरक्का, मग तिथून आपल्याला एक रोड लागणार आहे. हा शॉर्टकट आहे, म्हणजे आपल्याला खाली आहे ना उतरायचं आहे पूर्ण खाली. आपण वरती होतो ना, खाली उतरायचं. हो, रोड चांगला आहे बरं का, रोडचा काही प्रॉब्लेम नाही, येऊ शकतात. रोड चांगला आहे. हे बघा, जिथं रोडची अडचण असेल ना तिथं नका येऊ, म्हणजे सांगत म्हणजे हो तुमच्या याने बघा, पण रोड हा चांगला आहे, काही प्रॉब्लेम नाही. फक्त खडे थोडंसं पाय जपून टाकणे. नर्मदे हर नर्मदे.